आणि आता बातमी नगरमधून. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत जिल्ह्यातील विविध ठिकाणी झालेल्या चौदा सोनसाखळी चोरीतील आरोपींना जेरबंद केलाय. मागील काही महिन्यात नगर जिल्ह्यात कोपरगाव, संगमनेर, त्याचबरोबर शिर्डी, श्रीरामपूरसह शेवगाव ठिकाणी सोनसाखळी चोरांच्या घटना घडत होत्या. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने जिल्ह्यात सक्रिय झालेल्या सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या. आरोपींकडून पंधरा लाख पाच हजार रुपये किमतीचे दोनशे पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक लाख रुपये किमतीची युनिकॉर्न मोटरसायकल, त्याचबरोबर एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे दोन महागडे मोबाईल फोन जप्त केले.
Ahmednagar अ, जिल्ह्यामध्ये मागील अ, तीन चार महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. या गुन्ह्यांचा तपास करत असताना अ, तिथे C C T V footage, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण, राणा श्रीरामपूर याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं.